प्रसिद्ध हास्य कलाकार, लेखक आणि अभिनेता सागर कारंडे याची सायबर गुन्हेगारांनी लाखो रुपयाला फसवणूक केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. देशासह राज्यभरामध्ये सायबर फसवणुकीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. दिवसेंदिवस हे प्रमाण वाढत सुद्धा आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या नवनवीन आयडिया वापरून सोशल प्लॅटफॉर्मवर सायबर ठग हे लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनाच फसवणूक करून त्यांच्याकडून पैसे उकळत आहेत. आता मनोरंजन विश्वातील अनेक सेलिब्रिटींना सुद्धा या सायबर ठकांचा सामना करावा लागतोय. सामान्य नागरिकांप्रमाणेच अनेक कलाकारांना सुद्धा या सायबर ठकाने मोठ्या प्रमाणामध्ये ठगलेलं आहे. अभिनेता सागर कारंडे यांनी 31 मार्च रोजी दिलेल्या तक्रारीवरून सायबर ठगांनी त्याची 61,83,000 रुपयाची फसवणूक केल्याची माहिती समोर आली आणि त्यानंतर संपूर्णपणे हे प्रकरण उघडकीस आलं आणि याची चर्चा राज्यभरात होऊ लागली. तर या प्रकरणी अभिनेता सागर कारंडे यांनी कांदिवली येथे सायबर पोलीस स्टेशनला प्रत्यक्ष जाऊन तक्रार देखील नोंदवण्यात आली. त्यानुसार या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील नोंद करण्यात आला. मग हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय, कशा प्रकारे सागर कारंडे याची फसवणूक या सायबर ठगांनी केली, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पोलिसांना दिलेल्या FIRच्या माहितीनुसार 31 मार्च रोजी अभिनेता सागर कारंडे यांनी याबाबत तक्रार दिली. त्यानुसार इंस्टाग्रामवर लाईकच्या बदल्यात पैशाचे आमिष दाखवून त्याची फसवणूक केल्याची त्याच्यामध्ये आहे. विश्वास दाखवण्यास त्या आरोपींनी सागर कारंडे याच्या खात्यामध्ये काही पैसे देखील पाठवले. त्यानंतर टप्प्याटप्प्याने पैसे उकळून त्याची फसवणूक केल्याची माहिती FIR मध्ये आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना फेब्रुवारी महिन्यातील आहे. त्यानंतर कारंडे याला आपली फसवणूक होत असल्याची शंका आल्यानंतर त्यांनी ऑनलाईन पद्धतीने सायबर गुन्हे शाखेकडे ही तक्रार नोंदवली आणि त्यानंतर पोलिसांनी याबद्दल शोध सुरू केला आणि 5 मार्च रोजी सागर कारंडे यांनी ऑनलाईन पद्धतीने सायबर शाखेकडे याबद्दल तक्रार दिली. त्यानंतर 31 मार्च 2025 रोजी प्रत्यक्षपणे त्याने कांदिवली येथे येत त्यांनी तक्रार नोंदवण्यात आली. त्यानुसार 23 फेब्रुवारीला सागर कारंडे याला मेसेज आला की त्यामध्ये एका महिला सांगत होती की तुम्ही जर हा फोटो लाईक केला तर तुम्हाला 150 रुपये मिळतील. त्यानुसार सागर कारंडे यांनी फोटो लाईक केला आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून संबंधिताला पाठवला. त्यानंतर संबंधिताकडून त्याला सांगण्यात आलं की टेलिग्रामवर ही माहिती पाठवा. त्यानंतर कारंडे यांनी तो स्क्रीनशॉट आणि आपली बँकेसंदर्भातील माहिती त्या संबंधिताला टेलिग्रामवर पाठवली आणि त्यानुसार त्याच्या खात्यामध्ये काही पैसे देखील पाठवण्यात आले. त्यानंतर पुढील टास्कसाठी कारंडे यांना टेलिग्रामच्या एका ग्रुपला देखील जॉईन करण्यात आलं आणि कारंडे यांना एक नवीन टास्क देण्यात आलं. तोही टास्क सागरने पूर्ण केल्यानंतर त्याच्या खात्यामध्ये 10 वेळा 11,000 रुपये पाठवण्यात आले. त्यानंतर सागरला यावर पूर्ण विश्वास बसला, परंतु पुढे मात्र आता हा खेळ सुरू ठेवण्यासाठी त्याला पैसे गुंतवावे लागतील आणि त्यासाठी अतिरिक्त 30% टॅक्स सुद्धा तुला भरावे लागेल असं सांगण्यात आलं. आता हे सगळं असलं तरी हे सगळं त्या ॲपमध्ये तुला वॉलेटवर दिसलं जाईल असं देखील सांगण्यात आलं. त्यानुसार सागरने यामध्ये काही पैसे गुंतवले, ते गुंतवलेले पैसे देखील त्या वॉलेटवर दिसत होते. त्यानुसार सागरने 27 लाख रुपयांची गुंतवणूक विविध खात्यातून यामध्ये केली. आता ते वॉलेटवर सुद्धा हे पैसे व त्याचा मोबदला हा दिसत होता. तेव्हा सागरने हे पैसे काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला सांगण्यात आलं की हे पैसे तेव्हाच निघतील जेव्हा पुढील टास्क पूर्ण होईल आणि त्यानुसार सागर आता यामध्ये अडकत गेला होता आणि त्यानंतर त्याने 19 लाख रुपये पुन्हा अधिक यामध्ये गुंतवले. असे एकूण 61,83,000 रुपये सागरनं यामध्ये गुंतवले आणि त्यावर 30% टॅक्स हा अतिरिक्त या खात्यामध्ये त्यांनी जमा केला. परंतु त्याला सांगण्यात आलं की चुकीच्या खात्यामध्ये हा टॅक्स जमा करण्यात आला आहे आणि त्यामुळं हे पैसे काढण्यात येणार नाही, त्यामुळं तुम्ही पैसे पुन्हा भरा. आणि हे जेव्हा करांडेला लक्षात आलं तेव्हा सागरला आपली फसवणूक होत असल्याची शंका आली आणि त्यानुसार त्यानं 4 मार्च पर्यंत हे सगळं सुरू असताना त्यानं शंका आल्यानंतर 5 मार्चला त्यानं ऑनलाईन पद्धतीनं सायबरला तक्रार केली. आता 4 मार्चला हा फसवणूक झाली होती, त्यानंतर 5 मार्चला सागरकडून तक्रार नोंदवण्यात आली आणि यानंतर देखील काही दिवसांनीच म्हणजे आता 31 मार्चला कांदिवली येथे अभिनेता सागर कारंडे यांनी तक्रार दिली आहे आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण समोर आलं आणि सोशल मीडियाच्या माध्यमावर याची प्रचंड प्रमाणात चर्चा होऊ लागली आणि त्यानंतर सागर कारंडे यांनी माध्यमाशी तो बोलता झाला. माध्यमाला बोलताना त्याने सांगितलं की हे सगळं फेक आहे, हे सगळं खोटं आहे, सागर कारंडे नावाचा मी एकच व्यक्ती नाहीये, असे खूप आहेत, तुम्ही सर्च करू शकता. त्यामुळं माध्यमांचं काम माध्यमाला करू द्या, तो मी नव्हेच, अशा प्रकारची प्रतिक्रिया सागरनं माध्यमांशी बोलताना दिली. परंतु तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.